Pune police IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या ऑडी कारवर करणार कारवाई. बंगल्याचा गेट न उघडल्यामुळे पोलीस कारवाई न करताच परतले. पूजा खेडकरचं ओबीसी जात प्रमाणपत्र संशयाच्या भोवऱ्यात. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय होण्याची शक्यता. कर्जत जामखेड एमआयडीसीचा मुद्दा पुन्हा तापला. देवेंद्र फडणवीसांच्या दबावामुळे उदय सामंत फाईलवर सही करत नाहीत, आमदार रोहित पवार यांचा आरोप. दिशा सालियन हत्या प्रकरणी आमदार नितेश राणे यांना नोटीस. आजही हत्यारे विधानभवनात फिरतात, नितेश राणेंचा दावा. 12 तारखेला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उद्या मतदान. मतांचं गणित आमदारांना समजवण्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांचं नियोजन. समृद्धी महामार्गावरील भेगा भरायला सुरुवात. NDTV मराठीच्या बातमीनंतर सरकारला जाग. तर शहापूरमध्ये समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या पुलालाही मोठं भगदाड. वरळी हिट अँड रन घटनेचं रिक्रिएशन. आरोपी आणि चालकाची समोरासमोर चौकशी. दोघांकडून चूक मान्य, तर मिहीरला आपल्या कृत्याचा पश्चाताप. नीट पेपर लीक प्रकरणी आजची सुनावणी पुढे ढकलली. नीटबाबत पुढची सुनावणी 18 जुलैला. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय राखून ठेवला. पंढरपूर वारीसाठी धावणार 5000 एसटी बसेस. शनिवारपासून एसटीच्या फेऱ्या सुरू होणार. 40 जणांनी गाडी बुक केली तर थेट घरपोच एसटी सेवा मिळणार. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडिया पाकिस्तानच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता नाहीच, सूत्रांची माहिती. दुबई किंवा श्रीलंकेमध्ये सामने घेण्यासाठी बीसीसीआय विनंती करणार.